सो आत्ता भाज्या वगैरे घेतल्या आणि आत्ता जाऊया मंदिरामध्ये दर्शनाला. तर खूप दिवसात आज आम्ही बाहेर आलोय. त्या टायमिंगला हाताला धर. आणि साडी पण घेतली आहे, तर साडी पण दाखवते कोणती घेतली काय घेतली. तर चला आता धर. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांच एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता चाललो बाहेर, थोडंसं साहित्य पण आणायचं आहे आणि मेनूची भाज्या पण आणायच्यात आणि मंदिरात पण जाऊयात. तर तुम्ही ज्या चॅनलवरती नवीन असाल त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. कुठं जायचंय पटापटा, कुठं जायचंय रुद्रांश? रुद्रांशला बाहेर जायचं म्हटलं की दोन मिनिटात आवरणार, स्वतःच्या हाताने आवरणार. तर चला अगोदर साडी बघायची, साडी बघितल्याच्या नंतर मंदिरात जाऊयात, जवळच आहे आणि खूप दिवस झाला मंदिरात जाणंच नाही होते. तर म्हटलं आज चतुर्थी आहे तर दर्शन घेऊन येऊया. सो मग सगळ्यात अगोदर आम्ही गेलो साड्याच्या दुकानामध्ये. दोन तीन साड्या बघितल्या पण एकच साडी घ्यायची होती, तर मग ह्यातली एक सिलेक्ट केली आणि मग लगेच घरी जाताना म्हटलं की चला आत्ता भाज्या पण घेऊया, थोड्याफार जास्त नव्हत्या घ्यायच्या, तर मग थोड्या भाज्या पण घेतल्या. आणि आज होती चतुर्थी म्हणून म्हटलं की चला गणपती बाप्पाच्या दर्शनाला पण जाऊयात, कारण की साईडलाच. सो आत्ता भाज्या वगैरे घेतल्या आणि आत्ता जाऊयात मंदिरामध्ये दर्शनाला. तर खूप दिवसात आज आम्ही बाहेर आलोय. त्या टायमिंगला हाताला धर. आणि साडी पण घेतली, तर साडी पण दाखवते कोणती घेतली काय घेतली. तर चला आता धर. तर रुद्रांश खूप खुश होता, कारण की मंदिरात म्हणजे ह्या टायमिंगला आम्ही संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजले असतील ह्या टायमिंगला आलतो, कारण की अशा तर म्हणजे कंटिन्यू पाऊसच चालू होता, पण दोन तीन दिवस झालं पाऊस बंद आहे. नाहीतर आम्ही शाळा चालू व्हायच्या अगोदर ना रोज जायचो मंदिरामध्ये. आणि आत्ता असं कसं एकतर शाळा पण चालू झाली आहे, पर संध्याकाळच्या टायमिंगला स्वयंपाक वगैरे असतो, त्याच्यामुळं ना म्हणजे कुठंच सकाळी आणि संध्याकाळी जाणंच होत नाही आणि मग दुपारच्या टायमिंगमध्ये कुठे जाणार ना, त्याच्यामुळं आज आम्ही खूप दिवसातनं म्हणजे खूप दिवसातनं मंदिरामध्ये गेलतो. तर रुद्रांश तर खूप खुश होता आणि आता म्हटलं की मम्मी आपण रोज येत जाऊ. पण काय होतं की मग ह्यांचा सहाचा टायमिंग आहे, मग परत ते आले की लगेच स्वयंपाक वगैरे करावा लागतो, मग ते सगळं काम आवरूस तर तर संध्याकाळी दहाच वाजतायत. तरी पण म्हटलं चला आता आज चतुर्थी आहे तर दर्शन करूयात. आणि तो तर दर्शन केल्याच्या नंतर पण खूप वेळ खेळ खेळत बसला की म्हटलं की मी काही येत नाही, मला खेळायचं आहे. तरी म्हटलं पाच दहा मिनटं खेळ. मग थोडा वेळ खेळला की लगेच मग आम्ही घरी आलो. मग घरी आलं की स्वयंपाक करायला घेतलं. तर आज मी बनवत आहे शेपूची भाजी, कोथिंबीर वडी आणि वरण. तर हे पीठ आहे हे सगळं अगोदर भिजवून घेतलेलं आहे. तर त्याला पण काय काय साहित्य लागणार आहे ते पण मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर सगळ्यात अगोदर घ्यायचे आहे आपल्याला कोथिंबीर. कोथिंबीर वडे करायचे खूप सोपे आहेत, म्हणजे आपण कोथिंबीरचे भजे पण असेच करतो आणि वडी पण असेच करतो. पण काय करायचं आहे, जे आपण वडी करतो ना ती थोडीशी घट्ट पीठ भिजवायचं आहे आणि भजे आहेत हे थोडंसं पातळ, नाहीतर त्यातलं साहित्य आहे ते सेमच टाकायचं आहे. तर आत्ता मी भज्यासाठी घेतलेलं आहे कोथिंबीर घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली. कट करताना खूप जास्त बारीक नाही कट करायची, मोठाली कट केली तरी चालते. आणि मग त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला ओवा, हळद, तिखट आणि मीठ. अजून पण म्हणजे लसणी वगैरे टाकली आवडत असेल तरी चालते, पण शक्यतो मी लसणी वगैरे नाही घालत आहे, कारण की जी चटणी बनवून ठेवलेली आहे ना त्याच्यामध्ये पण लसणी आहे, टाकली तरी चालते किंवा नाही टाकली तरी चालते. आणि हे पीठ आपल्याला म्हणजे खूप पातळ पण नाही करायचं, खूप घट्ट पण नाही करायचं. काय होतं की खूप पातळ झालं तर भजेमध्ये टाकले की भजा फुटतो, म्हणजे व्यवस्थित भज्याचा आकार येत नाही त्याला. आणि खूप जर घट्ट केलं तर मग हे भजे आहेत हे नुसते निब्बर होत आहेत, म्हणजे असे खुसखुशीत होत नाहीत. तर त्याच्यासाठी आपल्याला एकदम मीडियम, म्हणजे खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि मग नंतर भजे टाकायचे. तर मग लगेच सगळे भजे तळून घेतल्याच्या नंतर भाजी पण एकीकडे टाकली होती आणि मग राहिलं होतं वरण. म्हणजे संध्याकाळच्या लगेच मग म्हटलं जेवायला घेऊयात. तर तसं उपवास वगैरे नव्हता, पण कधीतरी थोडंसं वेगळं असतं. बरेच दिवस झाला अशात कोथिंबीर भजी केले नव्हते. तर आत्ता मी आळूवडी पण बनवलेली आहे, पण काय झालं की त्याचा व्हिडिओ आहे तो अजून एडिटिंग करायचा राहिला आहे. तर ती पण खूप सोप्या पद्धतीमध्ये आणि खूप छान, म्हणजे मी आजच बनवली आहे, पण तरी पण मला वाटतं की आता एडिटिंग कधी करणं होईल सांगता नाही येणार, दोन तीन दिवस तरी लागतील. नाहीतर उद्या जर एडिटिंग झाली तर उद्या पण मग एडिट झाला की लगेच तुमच्यासोबत शेअर करते व्हिडिओ. तर आत्ता बनवलेले आहेत कोथिंबीर भजे. तर तुम्ही कोथिंबीर भजे कसे बनवताय किंवा कोथिंबीर वडी कशी बनवताय ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. मी कोथिंबीर वडी आत्ता ह्यावेळेस भजे बनवलेत ना, दुसऱ्या वेळेस कोथिंबीर वडी बनवेल. कोथिंबीर आणली की सध्या तर कोथिंबीर खूप महाग आहे, तरी पण म्हटलं की जास्त पेंडी होती म्हणून म्हटलं की चला एका टायमाला तरी बनवूयात. तर आत्ता भजे लगेच काढून घेते, एके घाण्यामध्ये नव्हतं. आणि आमचं कसं असतं, भज्याचा घाणा तळला की रुद्रांशला लगेच खूप आवडतं. पुरी असेल, भजे वगैरे असेल ना तर त्याला खूप आवडतात. तर आत्ता एवढे एका साईडला काढले होते आणि अजून माझे करणं चालूच होते. तर म्हटलं अगोदर जर नाही बघितले ना तर मग सगळे आमचे भजे खाऊस तर अर्ध्याच्या वर संपतात. आहे ना रुद्रांश, आवडते ना तुला?
हम्म. हा.
त्याला खूप कोथिंबीर भजी, वडी आणि किती पण तिखट असलं ना तरी आम्हाला फक्त हेच चालतं, तिखट चटणी चालते तिखट आहे ना. काय काय चालते तिखट?
तिखट चटणी, तिखट भजी, कोथिंबीर वडी.
आणि भजी, कोथिंबीर वडी, फक्त भाजी नाही चालत आहे, भाजी नाही चालत ना.
हम्म. नाही.
तर आता मग मी त्याच्यासाठी भजे थोडेसे तिखटच केलते.
म्हणून म्हटलं की आता आपण ह्याच्यासोबत वरणच करूयात, कारण की भजे पण तिखट, आमटी पण तिखट, त्याच्यामुळे म्हटलं की वरण करूयात.
अंगठी आवडते तिखट.
हां, आमटी पण खूप, आमटी नाही, त्याला सांबार जास्त आवडतं, पण तो आमटी आणि सांबार ह्याला सगळ्याला तो आमटीच म्हणतो. <laughs> तर आता त्याच्या त्याला काही खूप जास्त साहित्य नाही घालत आहे.
अंगठी अंगठी सांबार सांबार अंगठी अंगठी चटणी चटणी.
फोडणीला जिरे, मोहरी, लसण आणि कोथिंबीर थोडी ह्याच्यात घालायची आणि थोडीशी वरतून टाकली तरी चालते, किंवा तेलामध्ये भरपूर टाकली ना तर मग वरतून टाकायची गरज पण नाही.
डोसामध्ये चटणी आली भुडुक भुडुक गेले लुडुक लुडुक. नमस्ते.
नमस्ते. तर लगेच त्याच्यामध्ये जे वरण लावलेलं होतं, आत्ताच मी म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक बनवते ना, तर संध्याकाळीच मी वरण भात लावलं होतं, सकाळीच थोडंच लावलं होतं.
<laughs>
कधी कधी सकाळी जास्त लावलं तर मग फक्त वरण भात एका दिवशी संध्याकाळी राहतो, मग बाकी सगळं स्वयंपाक ताजं करायचा.
असलं वरण नाही आवडत मला.
कसलं आवडतं तुला? ह्याला प्लेन वरण आवडतं, म्हणजे बिना फोडणीचं आहे ना, त्याला फोडणीचं वरण नाही आवडत.
हा.
त्याला साधं म्हणजे येल्लो कलरचं, कोणत्या कलरचं? Dark Colour.
dark.
वरण फोडणी दिली तर ते त्याला म्हणतो फेंट कलरचं होतं आहे, आणि त्याला डार्क कलर म्हणजे फक्त साधं वरण आणि भात आवडतो, त्याला फोडणीचा भात पण नाही खाता येतो जास्त. तर आता लगेच वरण पण झालेलं आहे आणि भाजी पण शिजली, चपात्या पण झाल्या, कारण की
चपात्या आवडते, भाकर बी आवडते.
भाकरी भाकरी नाही खात, नुसती आवडती म्हणायचं आणि खायचं नाही. तर चला आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, तर आता लगेच जेवायला पण घेऊयात, कारण की उशीर झाला होता करू करूच तर व्हिडिओ तर म्हणजे फक्त आपल्याला सात आठ मिनटामध्ये पूर्ण करायचा असतो, पण स्वयंपाक करायला बराच वेळ गेला. मग नंतर लगेच जेवायला घेतलं.
ए ओ.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
भात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तुला ह्यातलं काय काय आवडतं? भात आणि भजी.
भात.
<laughs> हो ना, भाजी नाही आवडत ना? भाजी नाही आवडत, वरण नाही आवडत, फक्त भात आवडतो, भजी आणि चपाती पण आवडते.
चपाती बी आवडती.
आमचं असंच असतं, व्हिडिओ एडिटिंग करताना पण जवळच थांबायचं आणि स्वयंपाक करताना पण जवळच थांबायचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.
<laughs>